या अर्थाने ज्या क्षणाची आज संबंध महाराष्ट्र असेल, आमचं नाशिक शहर असेल, नाशिक जिल्हा असेल, ज्या क्षणाची वाट बघत होते, अशा वैभवशाली महाराष्ट्राचे प्रतिभासंपन्न मुख्यमंत्री म्हणून आमचे भाजप भारतीय जनता पार्टीचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस आज विराजमान झाले आहे. ह्या क्षणाची वाट आम्ही गेल्या आठ दिवसापासून बघत होतो. जसे निकाल लागले तशा त्यापासून आम्ही आजपर्यंत ह्या क्षणाची वाट बघत होतो आणि आज तो आनंदाचा क्षण आम्ही संपूर्ण भारतीय जनता पार्टी नाशिक महानगराच्या वतीने कार्यालयाच्या बाहेर साजरा केला. कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात उत्साह होता आणि जी काही मागच्या सरकारची, जेव्हा देवेंद्रजी मुख्यमंत्री होते त्यावेळेची जी काही कामं गेल्या अडीच वर्षाच्या महाविकास आघाडीच्या सरकारने थांबवली होती, त्याला आता गती मिळेल आणि नवीन नवीन ज्या काही योजना असतील, नवीन नवीन प्रकल्प असतील, ते पर पुनश्च एकदा महाराष्ट्रामध्ये होऊ घालतील अशी अपेक्षा आहे. आणि नाशिककरांना सगळ्यात जास्त आनंद अशामुळे झाला की येणारा दोन हजार सव्वीस सत्तावीसमध्ये जो कुंभमेळा आहे, त्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर जेव्हा मागच्या वेळेस कुंभमेळा होता त्यावेळेस पण देवेंद्रजींनी आदरणीय गिरीशभाऊ महाजन यांना कुंभमेळा मंत्री म्हणून इथे नाशिकमध्ये पाठवले होती, जबाबदारी दिली होती. आता येणाऱ्या कुंभमेळ्याच्या नियोजनाकरता भरघोस मदत ही केंद्राकडून आणि आदरणीय देवेंद्रजी मुख्यमंत्री यांच्याकडून नाशिक शहराला होईल, नाशिकचा विकास होईल या माध्यमातून, अशी मला खात्री आहे. आणि या सर्व विषयाच्या अनुषंगाने सबंध नाशिककरांना खूप मोठ्या प्रमाणात आनंद झाला.
उद्योग आघाडी उत्तर महाराष्ट्राची माझ्याकडे जबाबदारी आहे. आज आपले देवाभाऊ तिसऱ्या मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली त्यांनी आणि आज आमच्या महिलांना खूप आनंद झालेला आहे, कारण देवाभाऊंनी जी महिलांसाठी लाडकी बहिणा ही जी योजना आणली, लाडली बहीण, त्याच्यासाठी सगळ्या महिला खूप खुश आहेत. आपण आपल्या महिलांसाठी काहीतरी करावं म्हणून देवेंद्र भाऊंनी जी योजना आणली त्याबद्दल त्यांचं खूप खूप धन्यवाद आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा त्यांनी आज मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्याबद्दल.
सपनों से हर घर सजाएंगे सजाएंगे।
क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
ले आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे।
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.